श्रावण माझा, श्रावण माझा, श्रावण माझा सखा सोबती, श्रावण माझा सखा सोबती, मी तर त्याची वेडी रे, मी तर त्याची वेडी रे. वाट पाहते तो येण्याची, वाट पाहते तो येण्याची, खरंच कधी तो येईल रे, खरंच कधी तो येईल रे श्रावण माझा. भुरभुरणारा पाऊस आणिक अवखळ हसरा वारा, भुरभुरणारा पाऊस आणिक अवखळ हसरा वारा. तिरीप उन्हाची पडता त्यावर, तिरीप उन्हाची पडता त्यावर, इंद्रधनुचा रंगची न्यारा, इंद्रधनुचा रंगची न्यारा, श्रावण माझा. थुई थुई नाचत मोर दाखवी, थुई थुई नाचत मोर दाखवी, खुलवून रंगीत मोर पिसारा, खुलवून रंगीत मोर पिसारा, छत्री मधली गंमत पाहुनी, छत्री मधली गंमत पाहुन थबकती जणू श्रावण धारा, थबकती जणू श्रावण धारा, श्रावण माझा. विसरून जावे वय आपुले, विसरून जावे वय आपुले, भिजूनी चिंब चिंब व्हावे, भिजूनी चिंब चिंब व्हावे. शिरशिरणाऱ्या अंगावरती, शिरशिरणाऱ्या अंगावरती, थेंब टपोरे पडत रहावे, थेंब टपोरे पडत रहावे. श्रावण माझा, श्रावण माझा सखा सोबती, श्रावण माझा सखा सोबती, मी तर त्याची वेडी रे, मी तर त्याची वेडी रे. वाट पाहते तो येण्याची, वाट पाहते तो येण्याची, खरंच कधी तो येईल रे, खरंच कधी तो येईल रे. श्रावण माझा.